श्रावण महिन्याची सुरुवात श्रावणी सोमवारी झाली होती. तर पहिल्या श्रावणी सोमवारी अगदी उत्साहात आणि आनंदात आपण सर्वांनी व्रत केलेले आहे. अनेकांनी शिवमंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घेतले. विविध पद्धतीचे अभिषेक यथासांग यथाशक्ती करण्यात आले. शिवपूजनासाठी श्रावण महिना सर्वोत्तम मानला जातो. आता दुसरा श्रावणी सोमवार येत आहे, तर या दिवशी आपल्याला कोणती शिवामूठ व्हायची आहे, आपण व्रत कसे करणार आहोत, त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्या सोमवारी काही गोष्टी केल्या नसतील तर तुम्ही दुसऱ्या सोमवारपासून या गोष्टी किंवा दुसऱ्या सोमवारी या गोष्टी करू शकता. त्याच्यामध्ये एक येतो तो म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक ही महादेवांना अत्यंत प्रिय असलेली एक महत्त्वाची पूजा आहे. कुणी महादेवांचे शंकर स्वरूपात पूजन करतो तर कुणी निराकार भजतो. रुद्राभिषेक केल्याने महादेवांची भक्ती प्राप्त होते आणि जीवनात असाध्य असलेल्या सर्व इच्छा सहज मार्गाने पूर्ण होतात. तर ही पूजा कशी करायची, आपण घरीच आपण रुद्राभिषेक कसा करू शकतो, या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. भगवान महादेवांनी कामासुरावरती विजय मिळवला होता, तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रते आयोजली असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो. तर दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024 रोजी आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ ही शिवामूठ म्हणून वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर श्रावणी सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरीही चालते. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे. यानंतर महादेव शिवशंकरांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित आपल्याला षोडशोपचारी पूजा करायची आहे. या दिवशी एकभुक्त राहायचं आहे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या मंदिरात जाऊनही तुम्ही पूजा करू शकता. 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. तर या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आलेला आहे. महादेवांची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. भगवान शिव अत्यंत परोपकारी आहेत. अगदी त्यांच्या रुद्ररूपातही प्राचीन हिंदू ग्रंथांमध्ये सांगितल्यानुसार रुद्राभिषेक पूजा पद्धतीचे अनुसरण करून आणि शुद्ध अंतःकरणाने आणि चांगल्या हेतूने जर रुद्राभिषेक केल्याने पाप धुणे, भूतकाळातील कर्मांपासून मुक्ती आणि आध्यात्मिक वाढ यासह जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये भगवान शिवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर रुद्राभिषेक पूजेने जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात.
तर रुद्राभिषेक पूजेसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. अभिषेक द्रव्य, याच्यामध्ये गंगाजल आणि गुलाबजल मिसळलेले पाणी, न उकळलेले गाईचे दूध, उसाचा रस, फळांचा रस, पंचामृत जे गाईचे दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचे मिश्रण, धूप, अगरबत्ती, कापूर, तुपाचा दिवा, चंदनाची पेस्ट, सुगंधी तेल आणि अत्तर, अखंड तांदळाचे दाणे, त्याचबरोबर मिठाई, कपडे, फुले, फळे, बेलपत्र, धतुरा, पानं, सुपारी, बेलफळ आणि नारळ इत्यादी सामग्री आपल्याला लागणार आहे. देवतेवर पाणी आणि इतर विशेष पदार्थांचा वर्षाव करण्याचा विधी म्हणजेच अभिषेक. तर भगवान शिवाच्या अभिषेकाला रुद्राभिषेक असं म्हणतात. हा विधी श्रावण सोमवार, प्रदोषकाल पूजा आणि महाशिवरात्री या विशेष दिवशी केला जातो. तर यासाठी आपल्याला लाकडी चौक घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पांढरा कपडा टाकायचा आहे. चौकावरती आपल्याला पितळेचे किंवा चांदीचे ताट ठेवायचं आहे. त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे. लिंगाचा टोकदार टोक हे उत्तरेकडे आहे याची आपल्याला खात्री करायची आहे. तेल किंवा तुपाचा दिवा आपल्याला लिंगाच्या उजवीकडे लावायचा आहे. सर्व पूजा सामग्री आपल्याला एका ताटामध्ये घ्यायची आहे. पूर्वेकडे तोंड करून आपल्याला आसनावरती बसायचं आहे. पूजा करताना स्त्री आणि पुरुष दोघांनीही भारतीय पोशाख आपल्याला परिधान करायचा आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि ओम ऋषिकेशाय नमः या मंत्राचा जप करताना आचमन उजव्या हातावरती आपल्याला थोडेसे पाणी टाकून ते प्यायचं आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी भगवान गणेश, भगवान इंद्र आणि तुमच्या कुलदेवतेचे आवाहन करायचं आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचा आहे. देवतांचे आवाहन करताना शुद्धीकरणासाठी तुमच्या आसनावरती आणि स्वतःवरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय जप करताना बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. दिव्याला पुष्प, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम येतो जलाभिषेक. या विधीमध्ये शिवलिंगाच्या पवित्र स्नानासाठी पाणी वापरले जाते. शुद्धता, शुद्धीकरण आणि आध्यात्मिक जागरण यांचा समावेश होतो. त्यानंतर येतो दुग्धाभिषेक. येथे शिवलिंगावरती दूध ओतले जाते. दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्यासाठी आशीर्वाद त्यामुळे आपल्याला मिळतात. त्यानंतर येतो मधाचा अभिषेक. या विधीमध्ये शिवलिंगावरती मध ओतला जातो. त्यामुळे संकट आणि सुखी जीवनासाठी आपल्याला आशीर्वाद मिळतात. त्यानंतर पंचामृत अभिषेक येतो. शिवलिंगाला दूध, दही, मध, तूप आणि साखर यासह 5 पवित्र पदार्थांच्या मिश्रणाने स्नान घातले जाते. त्यामुळे आपल्याला संपत्ती आणि समृद्धीसाठी आशीर्वाद मिळतो. त्यानंतर तुपाभिषेक असतो. यामध्ये शिवलिंगावरती तूप, लोणी ओतले जाते. आजार आणि शारीरिक समस्यांपासून यामुळे आपल्याला मुक्ती मिळते. रुद्राभिषेक पूजेचा प्रत्येक प्रकार आणि त्याचे महत्त्व आहे. भगवान शिवाकडून विशिष्ट आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत भक्तिभावाने हे केले जातात. तथापि रुद्र अभिषेक दरम्यान कुंकुम, तुळशीची पाने, नारळ पाणी आणि विशिष्ट फुले यासारख्या काही पदार्थांना काटेकोरपणे टाळले जाते. भक्तांचा असा विश्वास आहे की रुद्राभिषेक प्रामाणिकपणे केल्याने ते आध्यात्मिक वाढ मिळवू शकतात. प्रत्येक पदार्थाचा अभिषेक घालत असताना मुखामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. बेलाची पानं शिवाला अर्पण करायची आहेत. सुवासिक फुले अर्पण करावीत. विशेषतः चमेली, कमळ आणि चंपा यासारख्या पांढऱ्या फुलांचा वापर आपल्याला करायचा आहे. तर भगवान शिवाला मनापासून प्रार्थना करायची आहे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि आध्यात्मिक वाढ आणि कल्याणासाठी त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. भगवान शिवाच्या दिव्य उपस्थितीवरती लक्ष केंद्रित करून ध्यानात बसायचं आहे. आरती करून आणि शांती, समृद्धी आणि संरक्षणासाठी भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवून आपल्याला पूजा समाप्त करायची आहे. देवी कृपेने प्रतीक म्हणून कुटुंबातील सदस्यांना आणि भक्तांना प्रसाद आपल्याला वाटप करायचा आहे. तर रुद्राभिषेक करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. रुद्राभिषेक करताना शिवलिंगाची पूजा करताना उजव्या हाताचा वापर करायचा आहे. डाव्या हाताने स्पर्श करणे आपल्याला टाळायचं आहे. तर शिवपूजेमध्ये शिवाच्या काही आवडत्या गोष्टी आहेत. भगवान शिव यांना दूध खूप प्रिय आहे असे मान्यता आहे की महादेवाने समुद्रातील मंथनाच्या वेळी विष प्राशन केले तेव्हा त्यांचे शरीर विषामुळे पेटून उठले होते. त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या होत्या. तेव्हा त्यांच्या शरीराचा दाह शांत करण्यासाठी देवाने त्यांना दूध ग्रहण करण्याची विनंती दिली होती. दूध प्यायल्यानंतर महादेवांच्या शरीरातील दाह शांत झाला आणि तेव्हापासून महादेवांना दूध खूप प्रिय आहे. त्याचबरोबर रुईची फुले महादेवांना खूप प्रिय आहेत. रुई पुष्प अर्पण केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिव यांना कनेरीची फुलं देखील खूप प्रिय आहेत. असे मानले जाते की हे फूल संपूर्ण श्रावणात महादेवांना पूजेमध्ये अर्पण केले गेले तर भक्तांची इच्छा नक्कीच पूर्ण होते. याशिवाय महादेवांना धोत्रा, बेलपत्र, चंदन, केशर, भांग, अत्तर, अक्षदा, साखर, दही, तूप, मध, गंगाजल आणि उसाचा रस देखील आवडतो. तर महादेवांच्या काही न आवडत्या गोष्टीही आहेत. महादेवांना कधीही नारळ किंवा नारळात पाणी अर्पण करू नका. तुळशीपत्र देखील महादेवांना कधीच अर्पण करू नये. महादेवांच्या पूजेमध्ये केतकी आणि केवड्याची फुलंही वर्ज्य आहेत, तेही अर्पण करू नयेत. महादेवांच्या पूजेमध्ये शंख वर्ज्य आहे. महादेवांना नेहमी चंदन लावावे. त्यांच्या पूजेमध्ये रोली किंवा कुंकवाचा वापर करू नये. तर श्रावण महिन्यात दर सोमवारी शंकरांना शिवामूठ वाहिली जाते. शंकरांना दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ व्हायची आहे. स्नेह याचा अर्थ प्रेम, जिव्हाळा, जवळीक साधणे हा आहे. शरीर आणि मन जोडणारी तिळाची शिवामूठ वाहताना हा स्नेहभावच आपला शंकरांना अर्पण करायचा असतो. समुद्र मंथनानंतर बाहेर पडलेले विष शंकराने प्राशन केले आणि मनुष्य जीवाचा धोका टळला. त्यांचं हे ऋण फेडण्यासाठी श्रावणात सोमवारी ही तिळाची शिवामूठ व्हायची आहे. संसारातील अडचणींना स्नेहभावाने सामोरे जायचं हाच तर संदेश या दुसऱ्या तिळाच्या शिवामुठीत लपलेला आहे.
ज्यांना शिवमंदिरामध्ये जाणे शक्य नाही अशांनी आपल्याला घरीच शिवामूठ व्हायची आहे. शंकरांचे नामस्मरण करून ती काढायची आहे आणि नंतर त्यात थोडीशी भर घालून ते गरजूंना द्यायची आहे असे सांगितले जाते. तर ही होती दुसऱ्या सोमवारी आपल्याला करायची पूजा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.